मार्गशीर्ष महिन्यातल्या शुद्ध पक्षात येणाऱ्या एकादशीला mokshada ekadashi म्हणतात आणि या एकादशीला केलेली उपासना मोक्ष प्राप्ती करून देते अशी ही मान्यता आहे. याच एकादशी निमित्त pandharpur आत हजारो भाविकांनी विठ्ठल दर्शनासाठी मोठी गर्दी केलेली पाहायला मिळाली. अगदी सकाळपासूनच विठ्ठल मंदिर परिसर, चंद्रभागा नदी प्रदक्षिणा मार्ग, महाद्वार तसंच पश्चिम द्वारासह संपूर्ण विठ्ठल मंदिर परिसर भक्तांच्या भाविकांच्या गर्दीने गजबजून गेलेला पाहायला मिळाला. मार्गशीर्ष महिन्यात येणाऱ्या या मोक्षदा एकादशीलाच केशव मास म्हणूनही ओळखलं जातं. या दिवशी भगवान विष्णूंची पूजा केली जाते. हिंदू धर्मात एकादशीला अतिशय महत्त्व आहे आणि वर्षभरात एकूण 24 ekadashi येतात. पण त्यातही भगवद्गीतेमध्ये भगवान श्रीकृष्णांनी स्वतः सांगितलंय की संपूर्ण महिन्यांमध्ये सर्वात श्रेष्ठ असा मार्गशीर्ष महिना आहे आणि याच मार्गशीर्ष महिन्यातल्या शुद्ध पक्षात येणारी ही ekadashi म्हणूनच केशव मास म्हणून ओळखली जाते. काही भागात याच एकादशीला वैकुंठ एकादशी सुद्धा म्हटलं जातं. या एकादशीच्या दिवशी केलेली साधना, उपासना, भगवंताची आराधना मोक्षप्राप्ती करून देते अशी मान्यता आहे. अशा या मोक्षदा एकादशीला विठुरायाचंही दर्शन व्हावं याच इच्छेने असंख्य भाविक आज pandharpur आत दाखल झाले. मग मंडळी, तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये जय हरी विठ्ठल लिहायला विसरू नका.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.